जय गोदामाई, जय त्र्यंबकराज. आज अ, पर्यावरण दिन म्हणजेच पाच जून आहे आणि आपल्याबरोबर सिने अभिनेते श्री चिन्मय उदगीरकर जे आहेत. तर दादा, आज पर्यावरण दिन आहे, काय संदेश आणि काय शुभेच्छा देशील?
पर्यावरण दोन प्रकारचे असतात. सगळ्यात पहिले म्हणजे बाहेरचं पर्यावरण, म्हणजे आपल्या अवतीभोवतीचा सगळा परिसर, जग, देश सगळं, आणि दुसरं आपलं आतलं पर्यावरण.
हो.
बाहेर बरंच काय चाललंय, त्यात आपण नको पडायला, पण आपल्या आत जे चाललंय ते आपल्याला माहिती आहे आणि ते अत्यंत वाईट आहे. आपण अशांत झालेलो आहे, आपली झोप निघून गेलेली आहे, एन्झायटीचा त्रास सुरू झालेले आहेत, नातेसंबंध फिसकटत चाललेत.
हो.
आतलं पर्यावरण हे मळबदार झालेलं आहे आणि हे जर शुद्ध करायचं असेल, शांत करायचं असेल, निरोगी करायचं असेल तर तुम्हाला बाहेरच्या पर्यावरणावर म्हणजेच वृक्षवल्ली, पशुपक्षी यांच्या अनुषंगाने काम केल्याशिवाय पर्याय नाही.
ओके. या. पर्याय.
कारण माऊलीने सांगितलेलं आहे, जे पिंडी ते ब्रह्मांडी.
वा वा वा.
ब्रह्मांडावर काम करा, तुमचा आतला पिंड स्वच्छ, शुद्ध, निर्मळ होऊन जाईल. म्हणून मित्र हो, आदिनाथचा जो काही रस्ता आहे तो आपण वापरूया.
हा.
हा पाच वर्ष पर्यावरणावरती काम करतोय, यातले बदल सगळ्या कोपरगावने बघितलेले आहेत, महाराष्ट्राने बघितलेले आहेत. तुम्ही सुद्धा आतून शांत होण्यासाठी हे बाहेरचं पर्यावरण जे आहे ते शांत करा.
वा वा वा, किती छान आणि किती सुंदर अशा शुभेच्छा आणि संदेश आपल्याला दिलेला आहे. आज पर्यावरण दिनाच्या निमित्त आम्ही अ, चिन्मय दादाला मी विनंती करतो की आपण बेलाच्या वृक्षाला पाणी टाकूया. येस.